हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर काल व्हिडिओ आला नाही कारण की राकेशची खूपच तब्येत बिघडली, दवाखान्यात ॲडमिट केलेले, त्यासाठी मग व्हिडिओज मी अपलोड केलेला नाही. तर चला, हे चॉपिंग मशीन आलेलं आहे, तुम्हाला दाखवलंच होतं मी तेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा दोन तीन वेळा दाबलं की चॉपिंग होऊन जातं छान मस्त. आधीचे पण आहे माझ्याकडे, तर ते ना थोडं दोरी खराब झाली त्याची, म्हणून आता हे न्यू आणलं. आणि हे बघा ज्युसरचं मशीन पण तुम्हाला दाखवलं होतं मी, पण ते कसं बनवायचं ते नाही दाखवलेलं होतं. हे बघा असं व नारंगी किंवा मोसंबी अशी सोलून घ्यायची त्याला. ते सोललेलं टाकलेलं काय दाखवलेलं नाही, ते स्किप झालं माझ्याने. तर बघा असं वरती टाकून द्यायची. हे बघा तुम्हाला दाखवते, हे वरचं दबडं आहे त्याचं. तुम्हाला वाटलं तर तुकडे करून टाकायचं, नाही तर मग अख्खी टाकली तरी पण चालेल. हे बघा मी तर अख्खी टाकून दिलेली आहे, तरी पण असं साईडने घाण निघते बघा अशी. आणि आपलं ज्यूस जे आहे ना ते बघा ग्लासमध्ये गोळा होतं आहे. छान आहे हे ज्यूसचं मशीन पण. आणि बघा खूप मस्त. आणि हे ना काही जास्त महाग नाही, फक्त तीनशे रुपयाला आहे. तर आणि खूपच छान आहे, मस्त ज्यूस वेगळं. आणि याच्यामध्ये ना शोपल, बीट, नारंगी, मोसंबी याचं ज्यूस निघतं. बघा परत एकदा टाकूया, म्हणजे जे काय राहिलेलं सुरेलं राहतं ना ते पण निघून जातं ज्यूस. आता ही घाण फेकून द्यायची. आणि तुम्ही टायटलमध्ये बघितलंच असेल आज कशाचा व्हिडिओ आहे असं. तर आज मी बनवणार आहे आप्पे. आधी तुम्हाला हे ज्युसरची माहिती सांगते मी. बघा ही अशा प्रकारे घाण सर्व काही इकडनं निघून जाते.
ही बघा, ही पूर्ण घाण आणि हे मशीन पण आपल्याला सर्व काही पार्ट मोकळे मोकळे करून धुता येतं. हे खालचा भाग सोडून हे वरचे सगळं काढून आपल्याला धुता येतं. हा बघा, एकच नारंगी होती, काय जास्त मोठी पण नाही, छोटीच होती, तरी एवढा ज्यूस निघालेला आहे. म्हणजे पूर्ण पूर्ण ज्यूस निघून जातो. तर बघा, हे असं निघतं, अद्धर निघून जातं. नुसतं असं पण निघतं आणि नुसतं ते ग्लास वगैरे ते काढलं ना तसं सुद्धा निघतं. आणि जोडायचं कसं ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे फक्त असं ठेवायचं आणि असं त्याचे आटे असं सरकून घ्यायचे. हे बघा, हे लागून गेलं. आता काढायचं, हे बघा निघून गेलं. तर अशा प्रकारे तर बघा ते चॉपिंग झालेले आहे. कांदे, मिरची, टमाटे सर्व काही मी चॉपिंग करून घेतलेलं आहे. तर आता बघा, ही खोबऱ्याची किस घेते मी. एक, दोन, तीन, चार, चार चम्मच मी तर खोबऱ्याच्या किस घेतलेला आहे. तुम्ही ओलं नारळ घेतलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे ऑलरेडी किस होता ना, मी त्यासाठी तो किस घेतलेला आहे. आणि आपल्याला इथं आहे ना, मी फिक्कट मिरच्या आहेत त्यासाठी मी सहा ते सात मिरच्या इथं घेतलेल्या आहे. आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, लसूण जास्त घालायचा नाही आहे. हां, तुम्हाला सांगायचंच राहिलं, मी आता बनवणार आहे आप्पे. तर बघा, काही वाटायचं पण ताण नाही, भिजायचं ताण नाही, काहीच ताण नाही आणि डायरेक्ट मस्तपैकी आप्पे बनवूया आपण. ते कसं ते तुम्हाला सांगते मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्या ताई माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील त्यांनी मागचे व्हिडिओ पण बघा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. तर बघा, आता मी इथं चटणी वाटून घेतलेली आहे. तीळ टाकली मी. शेंगदाण्याच्या ऐवजी आहे ना मी खोबरं आणि तिळाची चटणी बनवणार आहे, कारण की परत परत ते शेंगदाणे खोबऱ्याची चटणी खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हणून खोबरं आणि तीळची चटणी मी इथं बनवलेली आहे. मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या टाकून. कोथिंबीर संपली म्हणून कोथिंबीर काही टाकली नाही मी. आणि बघा, आता चवीनुसार इथं मीठ टाकते मी. आणि आपल्याला फक्त अर्धी निंबूची फोडी इथं पिळायची आहे, कारण की चटणी आहे ना आपली खूप छान लागते आणि खूप टेस्टी टेस्टी लागते. ही बघा, अशा प्रकारे ही चटणी मस्तपैकी मी इथं बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला साईडला ठेवून घ्यायची. ही चटणी मी आता साईडला ठेवते.
तर मी बनवणार इथं आप्पे बघा. आता आपल्याला आहे ना आप्प्यांमध्ये टाकायला एक गाजर किसून घ्यायचं आहे. आधीच मी तुम्हाला कांदे, मिरच्या आणि टमाटा चॉपिंग करून घेतलेला आहे तो. तर आता गाजर किसून घ्यायचं आहे. इथं मी आता एक गाजर किसून घेतलेला आहे. हे बघा, मस्त गाजर मी इथं किसून घेतलेला आहे. आता आपलं बघा हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, हे तयार बॅटर तुम्हाला सांगते मी आता. मी जे काय मी काल आप्पे बनवले होते, सॉरी डोसे बनवले होते ना, मी जास्तीचे टाकून दिलेले होते, कारण की मला आप्पे खायचे होते म्हणून. तर त्यासाठी जास्तीचेच मी बॅटर बनवून ठेवलेलं होतं. त्यासाठी म्हटलं आपल्याला भिजायचं वाटायचं काहीसुद्धा ताण राहणार नाही. हे तयार बॅटर आपण मस्तपैकी आप्पे बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला सो सोडा वगैरे इनो वगैरे टाकायचं काहीच काम नाही, कारण की आधीच फुललेलं हे बॅटर डोसे बनवले होते त्याचं बॅटर उरलेलं होतं, त्याचं आपल्याला इथं आप्पे बनवायचे आहे. सर्व काही साहित्य मी इथं टाकून दिलेले, चॉपिंग केलेले टमाटे, मिरच्या ते सर्व काही. त्यानंतर गाजर पण टाकून घेतलेलं आहे आपण इथं. तर तर ना मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आता. तर मी सांगते तुम्हाला माझंवालं, माझी आहे ना दाढ खूपच दुखत होती, तर आज दवाखान्यात गेली होती म्हणून आज उशिराच व्हिडिओ अपलोड करते. तर त्याने ना फक्त रुटीन केलेलं आहे, आता परत सोमवारी बोलवलेलं आहे. तर सोमवारी मग तो आहे ना कॅब बसवणार आहे. आधी सिमेंट भरून कॅब बसवणार आहे. तर सोमवारी परत जावं लागेल. कदाचित सोमवारी पण व्हिडिओ येणार नाही, तर त्याबद्दल सॉरी. पण जे काही व्हिडिओ आहेत आधीचे ते ताईंनो ते व्हिडिओ तुम्ही बघा. मी आता इथं आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी इथं आपण आप्पे बनवूया. तर बघा सगळीकडे मी असं बॅटर भरून दिलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे याच्यावर. इनो सोडा अजिबात टाकायची गरज नाही आहे. आपण रव्याचे बनवतो ना त्याला टाकावा लागतो इनो किंवा सोडा. आता बघूया आपले आप्पे तयार झाले की नाही.
अजून तयार झाले नाही, गॅस माझ्याने कमीच राहून गेला. उघाड ना. बघूया आता आपले आप्पे झाले की नाही. हे बघा, एक भाग पूर्ण शिजून गेला आहे. थोडं थोडं आपल्याला वरून तेल टाकून घ्यायचे. परत बघूया. आता याला पलटून द्यायचे आहे आपल्याला. चला आता काढून घ्यायचे. एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. परत एकदा टाकून दाखवते तुम्हाला. परत झाकण ठेवलं, परत उलट पलट करून घ्यायचे. आणि आप्पे बनवायला काही वेळ लागत नाही आणि रव्याचे आप्पे पण छान येतात. हे आप्पे ना डाळ तांदूळचे आहेत. आता मला काही जास्त बोलता येत नाही कारण की माझे डाळचे रुटीन केलेले त्यासाठी. तर चला हे पण आप्पे आपण काढून घेऊया. चला तर मग.